बरेच जण काय व्हायले ना, जे फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर हिट होणारे माणसं आहे ना, ते लोक कधी आज आता समजा ते आज बोलायला लागले ना, पण ते मुंबईत त्यांनी फोटो दाखवा की आम्ही मुंबईचे ह्या 6 दिवसात होतो म्हणून. त्यांनी आंतरवालीची सभेला आले का, त्याच्यानंतर आंदोलन मनोजदादाच्या सोबत किती वेळा भेटले दिसले, ते त्यांनी ते प्रूफ करावं. आता बघा, बरेच जण काय व्हायले ना, जे फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर हिट होणारे माणसं आहे ना, म्हणजे ज्यांनी कधी घर सोडलं नाही, ते लोक कधी आज आता समजा ते आज बोलायला लागले ना, पण ते मुंबईत त्यांनी फोटो दाखवा की आम्ही मुंबईचे ह्या 6 दिवसात होतो म्हणून. पहिला प्रश्न त्यांना तो आहे, म्हणजे त्यांना बोलायचा अधिकार आहे नाही आहे. त्यांनी आंतरवालीची सभेला आले का, त्याच्यानंतर आंदोलनात मनोजदादाच्या सोबत किती वेळा भेटले दिसले, ते त्यांनी ते प्रूफ करावं. एक. दुसरं की तुमचा जो प्रश्न होता की सगळे सोयरेचा, आता मनोजदादा म्हणत होते 54 लाख नोंदी सापडल्या, 54 लाख नोंदी सापडल्या, आणि हे ट्रोल करणारे म्हणजे 54 सापडल्या. तर सरकारने तो आकडेवारी मनोजदादांनी त्यांना परवा मागितली होती की आम्हाला तुम्ही आकडेवारी पहिले द्या, तुम्ही म्हणता ना 54 लाख सापडले, तर ते विचारूपर्यंत दुसऱ्या दिवशी 59 लाख नोंदी आपल्याला सापडल्या, 39 लाख लोकांना ते पुरवलं गेलं. मराठवाड्यात कमी प्रमाणात सापडलेलं आहे, कारण मराठवाड्यात काय झालेलं आहे, मराठवाड्यात त्या जुन्या नोंदी भेटत नाही. पण याचा फायदा खानदेशातल्या, विदर्भातल्या असंख्य मराठा समाज बांधवातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना मिळालेल्या आहे. अशा 59 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आणि आजच तुम्ही बघू शकता, आजच ती यादी पण पब्लिश झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यात किती नोंदी सापडल्या, 39 लाख हे सापडले.
39 लाख, मला वाटतं 39 लाख ना
आणि मनोजदादांनी सांगितलं की तुम्ही ती पूर्ण यादी आम्हाला द्या, तर तुम्ही जे म्हणताय की 59 लाख आहेत ना, तर ती यादी द्या. आणि सगळे सोयऱ्याचा जो प्रश्न आहे, म्हणजे हा तुम्हाला विशेष करून एक सांगू इच्छितो की जे आमचे OBCमध्ये गेलेले समाज बांधव आहे, तर त्यांनाही लागू पडतं सर.
हां हां, म्हणजे सगळ्याच समाजाचा फायदा झाला,
म्हणजे हे जे सगळे सोयरे जे आहे ना, पहिले त्यांना काय होत होतं, समजा तुमची नोंद जर सापडली तर फक्त तुम्हाला फायदा होत होता, पण आज आणि तुमचा जो पाहुणा आहे तर त्याला भेटत नव्हता त्याचा फायदा. पण आता ह्या मनोजदादाच्या लढ्यामुळं तुमचे जे सगळे सोयरे त्यांनाही त्याचा फायदा मिळतोय. म्हणजे ते किती किती प्रमाणात येतं आहे त्या बाबीचा मनोजदादा जरांगे यांनी रात्री म्हणजे सकाळी 4-5 वाजेपर्यंत त्याचा पूर्ण अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आहे.
ब्रॉड झालं हे सगळं.
जे की आपण मुंबईहून वापस आलो, जे आधी सूचना सरकारने काढली, जेव्हा मनोजदादाचं समाधान झालं तेव्हाच हे झालं. पण तुमच्या माहितीच तो हे सांगू इच्छितो की हे जे सगळे सोयरेचा प्रश्न आहे, तर अगोदर काय होत होतं की तुम्हाला जर कुणबीचं सर्टिफिकेट असलं तर तुमच्या इतरांना ते लागू पडत नव्हतं. तर ह्या लढ्यामुळं, मनोजदादाच्या आंदोलनामुळं जे विदर्भातले असतील, खानदेशातले लोक असतील, पश्चिम महाराष्ट्रातले लोक असतील, यांना सर्वाधिक फायदा झाला. आणि अजून एक विशेष म्हणजे
मराठवाड्याला किती फायदा झाला बरं याचा?
मराठवाड्यात त्या प्रमाणात नोंदी कमी सापडल्या सर. आपला जे दस्तऐवज हा हैदराबादला असल्यामुळं आणि भरपूर प्रमाणात आपल्या इथं व्यवस्था नसल्यामुळं यांनी याचं बरोबर काय म्हणते त्याचा त्या नोंदी सापडण्यासाठी फार उशीर झाला,
शोध कार्य व्यवस्थित.
मोडी लिपीमध्ये पण जास्त आहेत त्या.
पण हां, आणि आता तुम्ही बघू शकता आजच सकाळी माझ्या घरी, म्हणजे माझ्या घरी स्वतः ते सर्वे मागासवर्ग समिती सर्वेवाले आले होते आणि इतकं युद्ध पातळीवर काम चालू आहे.
अच्छा.
हे फक्त मनोजदादा जरांगे यांच्या लढ्याला यश आहे. आणि त्यांना मी विचारलं की तुम्ही म्हणजे मी मराठा आहे हे कशाहून शोधलं, तर त्यांचं म्हणणं होतं, म्हणजे मी त्या सगळ्यांचं कौतुक करू इच्छितो जे सर्वेला आले होते. ते म्हणले आम्ही प्रत्येक घरात जातो, तो व्यक्ती मराठा आहे का त्याची माहिती घेतो, मराठा असला तरच ते ॲप ओपन होतं म्हणे, म्हणजे जर इतर धर्मी असला तर ते ॲप ओपन होत नाही. तिथं आल्यानंतर त्यांनी मला पूर्ण प्रश्नावली विचारली. सर 160 ते 70 जे प्रश्न त्यांनी मला विचारले आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागला. म्हणजे मी बघितलं की किती प्रॉपर काम चालू आहे आणि हे मनोजदादा जरांगे यांच्या लढ्याला फार मोठं यश आहे. आता ते सर्व OBC नेत्यांचं काय म्हणणं आहे की आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, बरोबर. मग आता आमच्या नोंदी सापडल्या म्हणजे आम्ही कोण झालो, OBC, म्हणजे आम्ही OBCत गेलो तर ते आमचं काम हलकं करते, म्हणजे आमच्या आरक्षणाला ते धक्का लागू देणार नाही, हा त्यांचा हे म्हणजे आम्हाला संरक्षण त्यांचं आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याची चिंता नाही, फिकीर नाही. सर्व OBC नेत्यांचं आम्ही तुमच्या चॅनलच्या लोकप्रिय चॅनल जे आहे तुमचं मराठी एक्सप्रेस, मराठी मीडिया, gavran mahiti, त्याच्या माध्यमातून मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो की ते आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, ते आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहे. हे आता निखिल वागळे साहेबांचं मी 2 दिवस अगोदर नाही का त्यांचं विश्लेषण आलं होतं मनोज जरांगे पाटलाच्या इतकी किती खतरनाक, म्हणजे मुंबईला आले कसे, काय करते, इतका उत्साह वाढला होता.
आपणच ते पब्लिश केलेलं होतं मराठी एक्सप्रेसवर.
आणि निखिल वागळे जे पत्रकार आहेत त्यांचं आम्ही फार कौतुक केलं की किती मस्त बोलले हे, कारण त्यांना आम्ही फॉलो करतो. फार सुंदर ते वक्ते आहेत, प्रत्येक समाजाबद्दल किंवा सामाजिक प्रश्नांवर ते फार चांगलं बोलतात. आमच्या मनोजदादावरही त्यांनी फार चांगलं बोलले होते. पण काल त्यांनी कुणाचं ऐकून म्हणा का काय म्हणावं, त्यांनी पानं पुसले. आता मनोजदादा तर आमरण उपोषणाला होते आणि त्यांचे तो आमरण उपोषण फक्त पाणी चालू होतं, ते पानं कुठं खाणार, त्यांनी लक्षात घ्यावं. स्वतः मुख्यमंत्री येऊन त्यांचं आंदोलन हे मागे घेतलं. अहो, महाराष्ट्रातल्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं की उपोषण सोडायला मुख्यमंत्री आले. अरे तुम्हाला आणि वागळे साहेब कुणावर तरी विश्वास ठेवावा लागेल ना.
वागळे साहेबांचं कालच्या
अहो, आजपर्यंत जे आम्ही 40-50 वर्षापासून आम्ही झगडतोय, तर साला आम्ही जे म्हणजे समिती जी स्थापन केली जाती मराठा आरक्षणाची जी समिती, त्या समितीचा सदस्यही आम्हाला भेटू शकत नव्हता हो, कोणताही मंत्री कधी हे करीत नव्हता. आज ते मुख्यमंत्री, आम्ही त्यांचं समर्थन करतो असं नाही, पण कोणीतरी आमची बाजू ऐकून घेतंय ना. आम्हाला कोणी चर्चेला बोलवलं, आमच्या मनोजदादाला चर्चेला बोलवलं, ऐकून घेतंय ते व्यक्ती. तुम्ही लगेच जातीवादीचा ठपका लावता त्या शिंदे सरकारवर. आज त्यांच्या सरकारमध्ये पण OBCचे भरपूर लोक आहेत ना, म्हणजे त्यांनी विरोध करतात का? सर्व जाती धर्माचा, सर्व 18 पगड जातीचा आमच्या आरक्षणाला पाठिंबा आहे. शिंदे साहेबांनी पण जेव्हा बघितलं की 54 लाख 59 लाख नोंदी सापडल्या एवढ्या प्रमाणात आणि समाजाच्या नोंदी सापडल्या म्हणून त्यांनी ती हे करतात, समाजाची बाजू समजून घेतात. आणि हे जे OBC नेते स्वतःला स्वयंघोषित मानतात ना, त्यांनी स्वतः आता त्यांच्या ज्या मिटिंगा चालू आहेत तर ते मिटिंग घेऊन त्यांचं काय चालू आहे की आपल्याला काय करायचं काय नाही. तर तुम्ही बघा सर, फक्त जे जे मेन मेन माणसं आहेत ना त्या समाजातले, OBC समाजातले, तेच लोक येते. सर्वसामान्य OBC बांधव हे मराठा समाजासोबत आहे, मनोजदादा जरांगे यांच्याचसोबत
त्यांनी अजून एक असं वक्तव्य केलं, ते म्हणले की एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांना खिशात घातले.
आहे. <laughs> मनोज जरांगे पाटील हे कोणाच्या खिशात बसण्यासारखे नाही. तुम्हाला दिसते ते 35 किलोचे असतील म्हणून, पण ते असं कोणी उचलून घेईन असं तुम्हाला वाटत असेल, पण त्या व्यक्ती तसं नाही. त्या व्यक्तीला समजायला म्हणजे मराठे मनोज जरांगे पाटील ह्या माणसाचा ठाव लागू शकत नाही. ते आजपर्यंत तुम्ही पाहिलं, पहिल्या दिवशीपासून म्हणजे जसा लाठीचार्ज झाला त्या सेम डे त्या दिवसापासून तुम्ही बघताय तो व्यक्ती कुणाच्याच बापाला ऐकला नाही, कुणाच्याच नाही. बोलायचं तर ते डायरेक्ट समोर स्ट्रेट फॉरवर्ड, आणि सर्वसामान्य लोकांनी तेच बघितलं की.
हा महत्त्वाचा मुद्दा किंवा.